आमरस याची तयारी करणार आहोत. मस्तपैकी आपण या ठिकाणी आंबे केशर नाही मिळाले म्हणून आपण बदाम आंबा असा आणलेला आहे आणि त्याचा आपण रस आपण करणार आहोत. आपण सगळं आंब्याचं मस्तपैकी सगळा रस काढून घेऊया आणि पुढील सुरुवात केलेली आहे. आता तुम्ही बघू शकताय की आपण रस काढून ठेवलेला आहे. यामध्ये तुषारदादा आणि मी आणि प्रमोद दादा असे आम्ही तिघं जण आहोत. त्यासाठी हा एवढा रस केलेला आहे. आणि आता थोडासा आंबा गोड काही आंबट थोडा असल्यामुळे थोडीशी आपण यामध्ये साखर ॲड करतोय. तसं तुम्हाला रिक्वायरमेंट जशी असेल त्याप्रमाणे तुम्ही ॲड करू शकताय. आहे ना सर? हे बघा, मस्तपैकी आता आपण याला फिरून घेऊ आणि छान असं आपण तयार करू. आपण असं छान असा फिरून आपण हा रस तयार केलेला आहे. बघू शकता तुम्ही कसा छान असा घट्ट रस तयार झाल्यासाठी घेतोय. बघा, सुपर असा आमरस तयार आहे. बघू शकताय छान.